नमस्कार मंडळी, तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आजचा आहे शुक्रवार आणि आजपासून मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. तर मी आजपासून वैभव लक्ष्मीचे व्रत चालू केलेले आहे. तर आता दुपारचे 4:30 वाजलेले होते. ऑलमोस्ट माझा सर्व स्वयंपाक झाला होता, फक्त खीर बनवायची बाकी होती आणि पोळ्या चालूच होते माझ्या, वरण भात भाजी झालेली होती आणि पूजा करायची होती मला, मांडायची होती. त्याच्यामुळे म्हटलं आधी स्वयंपाक वगैरे आवरून घ्यावा, मग नंतर एकदा पूजा करायला बसलं तर पूर्ण पूजा झाली की मग मोकळं. तर इथे वीर माझ्याजवळ बसला होता आणि त्याच्या कॅमेऱ्यामध्ये बघून अशी मस्ती चालू होती. <laughs> तर बघा, तुमच्यासोबत पण शेअर करते त्याचे थोडेसे.
कुठे? कुठे? इथं टायगर. अच्छा, कोणते टायगर? तू कधी बघितलं? तू कधी बघितलं असं करते तर? असं अच्छा मारते कोणाला? कोणाला मारते टायगर? असं कोणाला मारते टायगर? दीदीला? अरे मग दीदी कशी मारते टायगरला? अशी करते का दीदी टायगरला?
तर स्वयंपाक वगैरे आवरून झाला आणि गॅस ओटा पण पुसून वगैरे घेतला. नंतर मग थोडेसे भांडे होते स्वयंपाकाचे, म्हटलं ते पण घ्यावं घासून, म्हणजे नंतर एकदाचं काम आवरले गॅस ओट्यावरचे की टेन्शन नाही. तर आता किचनचं सगळं आवरलेलं होतं आणि नंतर मग झाडू मारायला घेतला आणि मुलं बाहेर खेळत होते. तर म्हटलं झाडून पुसून घ्यावं. पुसलं तरी आणि मुलं जर घरात असले तर पूर्ण वापस तसंच करतात, पाय पाय करतात, थांबतच नाही एका जागेवरती. मग इथे झाडून पुसून घेतलं स्वच्छ सगळं. एकदाचं स्वच्छ झालं घर की पूजा वगैरे करायला मस्त छान असं प्रसन्न वाटते.
तर सर्व आवरून घेतलं आणि नंतर काही शूट केलंच नाही, कारण की लेट होत होतं. नंतर माझं आवरलं, मुलांचं पण आवरून दिलं आणि इथे मस्त पूजा मांडून घेतली. आणि इथे आता मी पोथी वाचायची होती मला, तर त्याच्यासाठीच बसलेली होती.
तेथील लोक शेजाऱ्यांशी प्रेमाने वागत बोलत होते. गोण्या
असं भाजी पोळी खीर वरण भात असं केलेलं होतं आणि अशी छान अशी पूजा मांडून घेतली मस्त. आणि बघू शकता मस्त पूजा वगैरे मांडून झालेली आहे. चला आता जेवण करून घ्यायचं, मस्त उपवास सोडायचा. वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता 8:30 वाजलेले आहेत आणि वीरला बघा किती झोप आलेली आहे. वीरू काय करायची? दुपारी झोपलेला नाही तो, त्याच्यामुळे झोप आली त्याला आता. आणि 8:30 वाजले आणि सर्व आवरून झालेलं आहे. तर आता आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. वीरू बाय बाय कर, बाय बाय. चला.